शांत बेटातील शूर शेषा. एका घनदाट आणि हिरव्यागार जंगलात शेषा नावाचा एक लहान लाजाळू साप राहत होता. त्याला जगाची भीती वाटायची. शेषा नेहमी म्हणायचा, माझी ही छोटीशी जागाच सुरक्षित आहे. बाहेरची मोठी दुनिया खूप भयानक आहे. त्याची मोठी बहीण पद्मावती खूप शहाणी आणि दयाळू होती. ती म्हणाली, शेषा, मोठी दुनिया भयानक नाही, ती अद्भुत आहे. फक्त शांत रहा आणि लक्ष दे. पद्मावतीने हळूच शेषाला थोपटले. सर्पराज, तू खूप सुंदर आहेस. लोकांना तुझी भीती वाटते, कारण त्यांना तुझ्या शांत स्वभावाची कल्पना नाही. पद्मावतीच्या बोलण्यावर विश्वास ठेवून शेषाने हळूच बाहेरच्या जगात डोकावले. सूर्यप्रकाश त्याच्या सुंदर खवल्यांवर पडला आणि ते चमकायला लागले. त्याने एका सुगंधित फुलाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला, पण अचानक त्याला एका लहान मुलीचा गुणगुणण्याचा आवाज ऐकू आला. ही होती रिया, जी जंगलात फुलं शोधत होती. तिला सापांची भीती वाटत नव्हती, उलट तिला ते खूप सुंदर वाटत. रियाने हळूच शेषाकडे पाहिले आणि म्हणाली, अरे वा, तू किती सुंदर आहेस. मी तुला त्रास देणार नाही. तू किती शांत आहेस. रियाच्या शांत आवाजाने शेषाला धीर आला. त्याने पाहिलं की ही भयानक दुनिया तर खूप प्रेमळ आणि सुंदर आहे. फक्त घाबरून न जाता शांत राहायला हवे. त्याने ठरवले की आता तो दररोज बाहेर जाऊन जगाची सुंदरता बघेल. शांत आणि जिज्ञासू राहिल्यास जगात प्रेम आणि आश्चर्यच आहे.